संत तुकाराम महाराज देहू या गावी राहत होते. एके दिवशी त्यांच्या गावात साधू येणारे अशी वार्ता पसरली. साधूच्या स्वागतासाठी गावातील लोकांनी मोठा मंडप उभारला. त्यांना बघण्यासाठी गर्दी केली. सगळेजण त्यांचे गुणगान गात होते. साधूंना बघितल्यानंतर, त्यांना भेटल्यानंतर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात अशी वार्ता गावात पसरली होती. प्रत्यक्ष साधू गावात आल्यानंतर जो तो साधूजवळ दक्षिणा घेऊन जात होता आणि त्याच्याकडून अंगारा आणि प्रसाद घेत होता. घरात लक्ष्मी नांदू दे, शेतात पीक येऊ दे, यावर्षी भरपूर पाऊस पडू दे, विहिरीला पाणी येऊ दे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवहारिक समस्या लोक साधूजवळ मांडत होते. तो साधू डोळे मिटून बसायचा आणि गावातली लोक त्याच्याजवळ येऊन त्यांच्या समस्या सांगायचे. लोकांच्या समस्या ऐकल्यानंतर साधू त्यांना अंगारा लावायचा आणि त्यांच्याकडून दक्षिणा घ्यायचा आणि त्यानंतर लोकांना आशीर्वाद द्यायचा. तुकाराम महाराजांना सुद्धा साधूची ही वार्ता समजली आणि त्यांनी ठरवलं की या साधूला जाऊन भेटावं, त्यांना बघावं, त्यांचा आशीर्वाद घ्यावा. साधूच्या दर्शनाला प्रचंड गर्दी झाली होती. त्या गर्दीतून कशी तरी वाट काढत तुकाराम महाराज त्या साधूपर्यंत पोहोचले. तुकाराम महाराज एकसारखे त्या साधूकडे बघत होते. अर्धा तास उलटून गेला, तो साधू मात्र डोळे उघडत नव्हता. साधू त्याचे डोळे केव्हा उघडतो आणि त्याची दृष्टी आमच्यावर केव्हा पडते याची अख्खे गावकरी सगळेच जण वाट बघत होते. तुकाराम महाराजांना मात्र त्या साधूला बघून तो साधू नेमका कसा आहे याची पूर्ण कल्पना आली होती. काही वेळानंतर त्या साधूने डोळे उघडले आणि बघतो तर काय, समोर तुकाराम महाराज बसले होते. साधूने तुकाराम महाराजांना विचारलं, तुम्ही केव्हा आलात? यावर तुकाराम महाराज म्हणाले, तुम्ही ज्यावेळी डोळे बंद करून बसला होतात आणि विचार करत होतात की हे गाव अगदी सुपीक आहे, छान आहे, इथे सगळ्यांची बागायती शेती आहे, इथले लोकही आपल्याला भरपूर मान द्यायला लागले आहेत आणि इथून आपल्याला दक्षिणा सुद्धा खूप चांगली मिळते, या सगळ्याचाच तुम्ही विचार करत होतात ना डोळे बंद करून, त्याच वेळी मी इथे आलो. तुम्ही विचार करत होतात की जर इथे शेती विकत घेतली आणि इथे ऊसाची शेती केली तर भरपूर पीक येईल आणि तुम्ही विचार करत होतात की त्यातून तुम्हाला भरपूर रक्कम मिळेल आणि ती मिळालेली रक्कम ज्यावेळी तुम्ही मोजत बसला होतात ना तुमच्या विचारात, त्याच वेळी मी इथे आलो. तुकाराम महाराजांचं हे बोलणं ऐकून त्या साधूचा तोंडवाळा अगदी पांढरा पडला. त्याच्या तोंडातून एक अक्षर सुद्धा बाहेर पडत नव्हते आणि त्याला हे कळून चुकलं होतं की आता या गावात आपला काहीही छडा लागणार नाहीये. आणि दुसऱ्याच दिवशी त्या ढोंगी साधूने त्याचा सगळा सामान उचलला आणि सकाळ होण्याआधीच तिथून निघून गेला. मित्रांनो, पाहिलं ना ढोंगीपणा कसा उघडकीस येतो ते. ईश्वर बोलत नाही, पण ईश्वराचे सगुण रूप असणारे संत मात्र बोलू शकतात आणि संत लोकांना अचूक ओळखतात. आणि अशा प्रकारे तुकाराम महाराजांमुळे लोक त्या ढोंगी साधूपासून बचावले.